नमस्कार. खेळणी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर कसं चित्र येतं? मला खात्री आहे की आपल्या डोळ्यासमोर खुळखुळा, लाकडी घोडा, गाडी अशा काही गोष्टी आल्या असतील. आता बघा बरं, तुमच्या आजूबाजूची मुलं कशा कशाची खेळतात? ती बिया, खडे किंवा साधी दोरी, रिबन, अगदी आजूबाजूच्या कोणत्याही वस्तू घेऊन खेळताना आपल्याला दिसतात. ह्या गोष्टीही मुलांसाठी खेळणीच तर झाली. मूल ज्याच्याशी खेळू शकतात ती त्यांची खेळणी असतात. खेळताना मुलांचं मनोरंजन तर होतंच, पण त्याचबरोबर ते अनेक गोष्टीही शिकतात. आपण संकल्पना समजण्यासाठी जे साहित्य वापरतो ती सुद्धा खेळणीच असतात. जसे की मॅचिंग सेट, पाहुणा ओळखा पट्ट्या, चित्रवाचन पट्ट्या इत्यादी. तीन ते सहा वयोगटातील मुलांना स्वतः वस्तू हाताळून अनुभव घ्यायला आवडते, शिकायला आवडते. म्हणून शिकण्यासाठी अनुकूल वातावरण तयार करण्यासाठी, मुलांना खिळवून ठेवण्यासाठी खेळण्यांचा वापर उपयुक्त ठरतो, ज्यामध्ये मूल कोणत्याही भीतीशिवाय, सक्तीशिवाय खूप उत्सुकतेने आणि आनंदाने शिकण्यास तयार होतात. आता आपण एक व्हिडिओ बघूया. तुम्ही व्हिडिओ पहा, तोपर्यंत मी थांबते.
एक असते गाढव आणि त्यांना ताण लागलेली असती आणि ते नदीच्या कडेला पाणी प्यायला जाते आणि त्यांच्या घरात राहायला जातात. पुन्हा पुन्हा घरात राहायला झालं की त्यांना असं ऊस खावटत असतं. मग ते ऊसाला जाते ते खायला आणि मग कु- कुत्रा गाढव कुत्र्याच्या अंगापासून जातंय आणि गाढव पुन्हा आरडत ऊस खात खात आरडत आणि पुन्हा कुत्रा म्हणतोय, अरे आरडू नको, आरडू नको, ते मालक आला तर आपल्या दोघेला हाणन. मग ते ओरडू ओरडू मालक आला की मग त्या मग त्या कुत्र्याला हाणतंय आणि गाढव म्हणतंय, ए कुत्रे दादा, कुत्रे दादा, मला तुझ्या मला तुझ्या खांद्यावर घेता का बसायला? मला चालता येत ना पाण्यातून. मग ते कु- मग ते कुत्रा खा घेतय आणि पाण्यात बसतंय, तर मग त्याला लईच भे वाटत आहे आणि झालं.
आपण काय पाहिले तर मुलगा खेळण्यातील कुत्रा आणि गाढवाची गोष्ट स्वतःच्या शब्दात सांगत आहे. अशा उपक्रमातून मूल व्यक्त होतात. यातून मुलांचे संवाद कौशल्य विकसित होण्यास मदत होते. अशा प्रकारे खेळणी किंवा वस्तू वापरून संकल्पना अधिक चांगल्या पद्धतीने शिकवता येतात आणि मुलेही सहजपणे समजून घेऊन शिकतात.
खेळणी आधारित अध्ययन अध्यापन पद्धतीत मुलं गटात किंवा एकट्याने कृतीद्वारे शिकतात. त्यांच्या कल्पनाशक्तीचा वापर करून विविध प्रकारची नवनिर्मिती करतात. मुलांच्या सर्वांगीण विकासाच्या हेतूने खेळणी हे उपयुक्त साधन आहे. लक्षात घेऊया, खेळणी मुलांना त्यांची आवड व हेतू शोधण्यास मदत करतात. खेळणी मुलांमध्ये स्वातंत्र्य आणि जबाबदारीची भावना विकसित करण्यास मदत करतात. खेळण्यांमुळे मुलांमध्ये ज्ञान व कौशल्य आत्मसात करण्यास नैसर्गिकरित्या मदत होते. मुलं खेळण्यांच्या साहाय्याने अधिक गतीने व आनंदाने शिकतात. तीन ते आठ वयोगटातील मुलांचे शिक्षण हे खेळातून खेळण्यांशी खेळता खेळता होत असते, कारण खेळ खेळणे ही मुलांची स्वाभाविक प्रवृत्ती आहे. मुलांसाठी विविध प्रकारच्या माध्यमातून खेळणी बनवली जातात. तसेच मुलांसाठी वर्गामध्ये वापरल्या जाणाऱ्या शैक्षणिक साहित्याचा सुद्धा खेळण्यांमध्ये समावेश होऊ शकतो. मुलांसाठी सर्वच वस्तू खेळणी असतात. ते अगदी केरसुनीला गाडीसारखे वापरतात. खेळण्यांच्या प्रकाराचे आपल्याला तीन भागात विभाजन करता येईल. पहिली म्हणजे विकत घेतलेली खेळणी, दुसरी अंगणवाडी ताईने तयार केलेली खेळणी, तिसरी म्हणजे मुलांनी स्वतः तयार केलेली खेळणी. त्यातील पहिला प्रकार म्हणजे विकत घेतलेली खेळणी. बाजारात विविध प्रकारची खेळणी बघायला मिळतात. ठोकळे, वाहने, कोळी, कटआउट्स, त्यामध्ये प्राणी, पक्षी, फुले, भाज्या, रिंगसंच, कोडे, भातुकली, अवजारे, गाड्या अशा प्रकारची लाकडी व धातूची खेळणी असतात. ही खेळणी टिकाऊ असतात. यापासून विविध रचना करणे, वाहन खेळण्याचा आनंद घेणे, क्रमवारीता शिकण्यासाठी उपयोग केला जाऊ शकतो. यातून मुलांचा कारक कौशल्याचा सर्जनशीलता विकास होतो. तसेच लोखंडापासून गाड्या, व्यावसायिकांचे अवजारे वापरून मुलांना आपल्या परिसरातील व्यावसायिकांच्या कामाचा परिचय होतो व मुले प्रत्यक्ष अनुभवातून काम शिकतात, जसे बागकाम, डॉक्टर सेट इत्यादी. आता आपण पाहू अंगणवाडी ताईने तयार केलेली खेळणी. बाजारात जरी खेळणी सहज उपलब्ध असली तरी ती महाग असतात, त्यामुळे खेळणी बनवून वापरणे सोपे जाते. यासाठी आपण जुने कापड, बाटल्या, झाकणे अशा वस्तू वापरून स्वस्त आणि आपल्याला हव्या तशा खेळण्यांची निर्मिती करू शकतो.
बाहुल्या, कठपुतळी, बिन बॅग, पुस्तके, त्यामध्ये स्पर्श पुस्तक, आकाराचे पुस्तक, फळे, प्राणी, भाज्या इत्यादींचे पुस्तके अशी कापडी खेळणी अंगणवाडी ताई सहज बनवू शकते. नाट्यीकरणासाठी मुलं बाहुल्या वापरतात. बाहुलीला कुशीत घेऊन झोपताना बालकांमध्ये सुरक्षिततेची भावना विकसित होते. भिरभिरे, वेगवेगळ्या चित्रांचे कटआउट्स, त्यामध्ये वेगवेगळे आकार, पाने, फुले, तक्ते खेळणी ही कागदापासून बनवता येतात. कमी खर्चिक, सहज उपलब्ध होणाऱ्या साहित्यातून ही खेळणी बनवतात. तसेच बालकांच्या दृष्टीने सुरक्षित व हाताळायला असतात, पर्यावरण पूरकही असतात. तसेच मुलांना खेळण्यासाठी एक वाळूचा किंवा मातीचा कोपरा, खड्डा अंगणवाडी ताई सहज उपलब्ध करून देऊ शकते. या खड्ड्यात खेळताना मुले खूप आनंदी असतात. मुलांनी तयार केलेली खेळणी. मुलांना खेळणी तयार करायला आवडते. ते मातीपासून फळे आणि भाज्या, प्राणी, किल्ला तयार करतात. इथे त्यांना हव्या त्या पद्धतीने हवी तशी खेळणी बनवायचा आनंद घेता येतो. तसेच कागदाच्या घड्या घालून बोट, विमान, फुले अशा प्रकारची खेळणीही मुले बनवू शकतात. अशी खेळणी बनवताना त्यांच्या स्थूल सूक्ष्म स्नायूंचा विकास होतो. सर्जनशीलता आणि स्वनिर्मितीचा आनंद बालकांना यातून मिळतो. तसेच झाडाच्या पानापासून पिपाणी, लहान मोठ्या दगडांचा मनोरा, काटक्या व पानांपासून पक्ष्यांचे घरटे अशा निसर्गातील वस्तूंचा वापर करून मुले विविध खेळणी स्वतः तयार करतात. अशा प्रकारे आपण या सत्रामध्ये खेळणी म्हणजे काय, खेळणी खेळता खेळता शिकणे तसेच खेळण्यांचे प्रकार पाहिले. तर आता आपण एक काम करूया, आपण कोणती खेळणी बनवू शकतो याची यादी करूया. धन्यवाद.